प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
M C R news effect. अखेर उपोषणकर्त्या महिला प्राध्यापकाचे उपोषण मागे. एकवीस वर्षे सेवा करूनही संस्थाचालकाच्या सूडबुद्धीच्या राजकारणामुळे एका महिला प्राध्यापिकेची सेवा समाप्त करण्यात आली होती. याबाबत एम सी आर न्यूज चॅलेंजने हे वृत्त सविस्तर प्रसिद्ध केले होते. दरम्यान स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे प्र कुलगुरू अशोक महाजन यांनी उपोषणस्थळी भेट देऊन दिनांक सात ऑगस्ट रोजी व्यवस्थापन परिषदेच्या बैठकीत या संदर्भात निर्णय घेऊन उचित कार्यवाही केली जाईल असे सांगितले. या आश्वासनानंतर सदर महिला उपोषणकर्त्याने उपोषण मागे घेतले. योग्य न्याय न मिळाल्यास पुन्हा उपोषण करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे.
आश्वासन दिल्यामुळं आम्ही माघार तात्पुरत्या स्वरूपात मागे घेतलं.
मी पाटील निकिता लक्ष्मणराव, अ, माझी आई प्राध्यापिका डॉक्टर पांडुर्णे जानका संग्राम या इथे अ, त्यांच्यावर केले गेलेल्या इलिगल सेवा समाप्तीसाठी आमरण उपोषण करत होतो. अ, दिनांक तीस सात दोन हजार पंचवीस रोजी आम्ही उपोषण सुरू केलेलं होतं. आज अ, तिसरा दिवस उपोषणाचा असते वेळेस अ, pro V C sir, pro V C Mahajan sir तसेच पेशकर सर ये हे इथे येऊन त्यांनी आम्हाला असे क सांग विनंती केली की दिना येत्या दिनांक सात तारखेला एम सी मेंबर्सची मीटिंग आहे आणि त्या दिवशी त्यांनी आमचा विषय त्या अ, मीटिंगमध्ये ठेवून आम्हाला न्याय देतील. तर त्यामुळे आम्ही तात्पुरतं हे उपोषण स्थगित करत आहोत. तर माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी आम्हाला अ, न्याय द्यावा. धन्यवाद.
प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.